नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही नक्कीच मित्रांनो वाचलं असाल की शिक्षक भरतीचा पाऊस, ही गोष्ट खरी आहे मित्रांनो. तर महाराष्ट्रामध्ये अलग अलग प्रकारच्या अल्पसंख्याक शाळेमध्ये खूप साऱ्या जागा निघाल्यात मित्रांनो, आणि त्या जागेची जाहिराती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम आपल्या यूट्यूब चॅनलमार्फत करतात. त्याच्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल मित्रांनो, तर सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, जेणेकरून तुमच्यापर्यंत महाराष्ट्रामध्ये जेवढ्या पण अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शाळा असतील मित्रांनो, तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बघा मित्रांनो, हिंदी शिक्षा समितीद्वारा संचालित तुमसर जिल्हा भंडारा. बघा मित्रांनो, तुमसर जिल्हा भंडारा, भंडारा जिल्ह्याची जाहिरात आहे मित्रांनो. RHGK Agarwal high school, Tumsar, जिल्हा भंडारा, 100% अनुदानित भाषिक अल्पसंख्याक संस्था आहे मित्रांनो. लक्षात असू द्या मित्रांनो की 100% अशी अनुदानित भाषिक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त अशी शाळा आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये बघू शकता, पदाचे नाव दिलेले कनिष्ठ लिपिक आहे मित्रांनो. पदाची संख्या एकच आहे मित्रांनो. त्याच्यानंतर पात्रतासुद्धा आपल्याला दिलेली बघू शकता, BCom, MCom, BCom किंवा MCom मित्रांनो, दोन्हीतून कोणताही चालतं. त्याच्यानंतर टायपिंग मराठी 30, इंग्लिश 40 आणि MS IT मित्रांनो कंपल्सरी. जी वेतन श्रेणी असणार मित्रांनो, ती शासनाच्या नियमानुसार राहील मित्रांनो. जी तुम्हाला वेतन श्रेणी भेटेल ना मित्रांनो, तर ती कशी असणार आहे? शासनाच्या नियमानुसार राहील. त्यानंतर प्रवर्ग बघू शकता. तर प्रवर्गाचं बघा मित्रांनो, संस्था अल्पसंख्याक असल्यामुळं या ठिकाणी आरक्षण लागू नाही मित्रांनो. लक्षात असू द्या, या ठिकाणी काय आहे मित्रांनो की संस्था आहे तर अल्पसंख्याक आहे, त्याच्यामुळं कोणत्याच प्रकारचं या ठिकाणी आरक्षण लागू नाही. कोणत्याही कॅटेगरीचा असला तर त्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो. रिक्त होण्याचं कारणसुद्धा आपल्याला इथं मेन्शन केलेलं बघू शकता मित्रांनो. सेवानिवृत्तीमुळे हे पद रिक्त झालेलं आहे मित्रांनो. कशामुळं? सेवानिवृत्तीमुळं. तरी बघा मित्रांनो, इथं टीप दिली आपल्याला, वरील पात्र उमेदवारांनी नियुक्ती माननीय शिक्षण अधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद भंडारा यांच्या मान्यतेच्या अधीन राहील. तसेच उमेदवारांनी सर्व शैक्षणिक व व्यावसायिक मूळ आणि छायांकित कागदपत्रासहित स्वखर्चाने उपस्थित 15 जुलै 2025 मंगळवारला 12 ते 3 वाजेपर्यंत शाळेच्या कार्यालयात उपस्थित राहायचं मित्रांनो.
बघा मित्रांनो, तुम्हाला जे तुमचे शैक्षणिक डॉक्युमेंट वगैरे असणार, व्यावसायिक मूळ कागदपत्र असणार मित्रांनो, ते तुम्हाला सोबत ठेवायचे आणि विथमध्ये तुम्हाला छायांकित कागदासह स्वखर्चाने तुम्हाला हजर राहायचं आहे मित्रांनो. कधी तर 15 तारखेला, 15 जुलै मित्रांनो, मंगळवारी 12 ते 3 या वाजेला तुमची मुलाखत राहील मित्रांनो. तुम्हाला शाळेमध्ये हजर राहायचं. शाळेचं नावसुद्धा माहिती तुम्हाला बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर नेक्स्ट जाहिरात आहे बघा, नेताजी सुभाषचंद्र बोस कन्नड भाषा व कन्नड संस्कृती संवर्धक कुंभार समाज शिक्षण प्रसारक मंडळ संचालित सोलापूर. बघा, कन्नड अल्पभाषिक संस्था आहे मित्रांनो. या संस्थेच्या विविध शाखेत खालील काही पदे भरायची मित्रांनो, बघू शकता. याच्यामध्ये पदाचे नाव दिलेले आपल्याला सहशिक्षक, विषय दिलेले गणित आणि विज्ञान, शैक्षणिक पात्रता दिलेले BSc B.Ed. बघा BSc B.Ed. त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला TETचा बघा याच्यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 2 म्हणजे TETचा आपल्याला सेकंड पेपर याच्यामध्ये तुम्हाला उत्तीर्ण असणं आवश्यक आहे मित्रांनो. आता बरेचसे विद्यार्थी म्हणतात मित्रांनो की अल्पसंख्याक शाळा आहे, मग त्याला TET CET तुम्ही थंबनेलवर दिला, TET CET कसं काय लागू नये. तर मित्रांनो 9 ते 10साठी TET CET लागू नये मित्रांनो, पण 6 ते 8साठी तुम्हाला TET किंवा CTET अनिवार्य आहे मित्रांनो. तर पदाची संख्या बघू शकता 1 आहे. अनुदान प्रकार बघा, अंशतः अनुदानित शाळा आहे मित्रांनो, बघू शकता. त्याच्यानंतर नेक्स्ट पद आहे सहशिक्षकाचं, हिंदी किंवा इंग्रजी, यासाठी तुम्हाला BA B.Ed लागणार मित्रांनो. आणि सोबतच तुम्हाला शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 2 हा उत्तीर्ण पाहिजे मित्रांनो, म्हणजे आपला TET किंवा CTETचा सेकंड पेपर तुम्हाला उत्तीर्ण हवा मित्रांनो. पदाची संख्या 1 आहे, अंशतः अनुदानित शाळा आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, जाहीर प्रसिद्ध झाल्यापासून दिनांक 15 दिवसापर्यंत सर्व साक्षांकित प्रमाणपत्रासह आपले अर्ज अध्यक्ष नेताजी सुभाषचंद्र बोस कन्नड भाषा व कन्नड संस्कृती संवर्धन कुंभार समाज शिक्षण प्रसारक मंडळ सोलापूर, कोणता मित्रांनो सोलापूर, नीलम श्रमजीवी नगर MIDC Solapur 413006 या पत्त्यावर समक्ष किंवा पोस्टाने पाठवून देण्याचे करावे. लक्षात असू द्या मित्रांनो, एक तर तुम्ही अर्ज तुम्ही पोस्टाने सुद्धा पाठवू शकता मित्रांनो, किंवा तुम्ही समक्ष बाय हँडसुद्धा आणून देऊ शकता मित्रांनो.
मुदतीनंतर आलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची मित्रांनो. लक्षात असू द्या मित्रांनो, तुम्हाला 15 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा अर्ज पाठवायचा किंवा सक्षम म्हणजे सॉरी मित्रांनो, समक्ष तुम्हाला हजर राहायचं मित्रांनो त्या ठिकाणी, म्हणजे तुम्ही बाय हँडसुद्धा नेऊन देऊ शकता. अल्पसंख्याक शाळा आहे मित्रांनो, नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करा मित्रांनो. त्यानंतर बघा, मागासवर्गीय एज्युकेशन सोसायटी अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था आहे मित्रांनो, गुजरी रोड पुसदद्वारा संचालित आहे. गुलाम नबी आझाद उर्दू हायस्कूल, कळमनुरी, जिल्हा हिंगोली, 100% अशी अनुदानित शाळा आहे मित्रांनो. बघा, येथे खालील शिक्षण सेवकाचे काही पदे भरायचे मित्रांनो. अल्पसंख्याक दर्जाप्राप्त शाळा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पदंसुद्धा दिलेले बघू शकता. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक इयत्ता पाचवीसाठी. बघा, इयत्ता पाचवीसाठी तुम्हाला HSC D.Ed लागणार मित्रांनो आणि TET किंवा CTET लागणार मित्रांनो. पेपर फर्स्ट तुमचा हा उत्तीर्ण पाहिजे मित्रांनो. पदाची संख्या 2 आहे. अध्यापनाचे तुम्हाला जे माध्यम असणार मित्रांनो ते उर्दू असणार आहे. संवर्ग तुमच्यासाठी खुला आहे मित्रांनो. बघा, जे मानधन असणार ते 16,000 असणार मित्रांनो, शासनाच्या नियमानुसार 16,000. त्याच्यानंतर बघा, शिक्षण सेवक हे 6वी ते 8वीसाठी मित्रांनो, यांनासुद्धा BSc B.Ed किंवा D.Ed लागतं मित्रांनो. TET किंवा CTET second पेपरसुद्धा तुम्हाला अनिवार्य आहे मित्रांनो. तुम्हाला पहिले सांगितलं मी, 6 ते 8साठी तुम्हाला CTET किंवा TET अनिवार्य आहे मित्रांनो. पदाची संख्या 1 आहे, माध्यम उर्दू आहे आणि संवर्ग कोणता आहे? खुल्या वर्गासाठी मित्रांनो. मानधन बघू शकता 16,000 शासनाच्या नियमानुसार. त्याच्यानंतर बघा, शिक्षण सेवक 9वी ते 10वीसाठी मित्रांनो. बघा, या ठिकाणी तुम्हाला फक्त BSc B.Ed लागते मित्रांनो. बघू शकता, BSc B.Ed जीवशास्त्र, BSc B.Ed जीवशास्त्र आहे का, BA B.Ed. 3 जागा आहे मित्रांनो 9वी ते 10वीसाठी. यामध्ये कोणत्याच प्रकार तुम्हाला TET किंवा CTET लागू नाही मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही फक्त B.Ed pass असाल तरीसुद्धा त्या ठिकाणी तुम्ही मुलाखत देऊ शकता मित्रांनो. बघा, एक एक पद दिलेले, पण मित्रांनो बघा, माध्यम उर्दू माध्यमाची, प्रवर्ग पण खुल्या प्रवर्गातल्या मधला आहे मित्रांनो. बघा, आणि मानधनसुद्धा 18,000 आहे मित्रांनो. शासन नियमानुसार तुम्हाला 18,000 मानधन राहील मित्रांनो. बघा, पात्रताधारक व इच्छुक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी आपल्या मूळ कागदपत्रासह दिनांक 12 जुलै 2025 रोजी ठीक सकाळी 11 वाजता तुम्हाला संस्थेचे कार्यालय, गुजरी रोड, पुसद, जिल्हा यवतमाळ येथे स्वखर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. लक्षात असू द्या मित्रांनो, तुम्हाला 12 जुलै 2025ला हजर राहायचं मित्रांनो. तुमचे जेवढे मूळ डॉक्युमेंट असणार मित्रांनो, ओरिजिनल डॉक्युमेंट तुमचे ते सोबत घेऊन जायचे. त्यातल्यासोबत तुम्हाला एक झेरॉक्स प्रतीसुद्धा घेऊन जायचे सोबत. आणि त्या ठिकाणी तुम्हाला कोणत्याच प्रकारे खर्चाने जायचं मित्रांनो, कोणत्याच तुम्हाला गाडी भाडे वगैरे तुम्हाला भेटणार नाही मित्रांनो. त्याच्यामुळं त्या हिशोबाने तुम्हाला जायचं आहे त्या ठिकाणी.
एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, नक्कीच तुम्ही अप्लाय करा मित्रांनो, ज्यांचं उर्दू माध्यम असणार मित्रांनो त्यांच्यासाठी. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, सोलापूर जिल्हा समाजसेवा मंडळ सोलापूरची जाहिरात आहे मित्रांनो. कन्नड अल्पभाषिक संस्था आहे मित्रांनो. विविध बघा, विविध माध्यमिक शाखेतील खालील काही प्रमाणे शिक्षण सेवकाची रिक्त पदे भरायची मित्रांनो. बघू शकता, माध्यमिक विभाग अनुदानित आहे मित्रांनो. बघा, माध्यमिक विभागासाठी, माध्यमिक विभागाला म्हणजे बघा या ठिकाणी बरेचसे काही पदे आहे. शिक्षण सेवकाचं बघा, सगळ्यात प्रथम पद HSC, BA किंवा BSc, D.Ed पाहिजे मित्रांनो आणि TET किंवा CTET तुम्हाला अनिवार्य आहे मित्रांनो. आणि विषय सर्व विषयासाठी पदाची संख्या 1 आहे मित्रांनो. त्यानंतर सेकंड आहे शिक्षण सेवकाचं पद आहे, BA किंवा BSc पाहिजे मित्रांनो, B.Ed, त्यानंतर D.Ed ऑप्शनमध्ये दिलेलं आहे. TET किंवा CTET तुम्हाला उत्तीर्ण पाहिजे मित्रांनो. विषय सर्व विषयासाठी पदाची संख्या 2 आहे. त्यानंतर शिक्षण सेवक दिलेले बघू शकता, BA किंवा MA B.Ed लागतं मित्रांनो, MA B.Ed लागतं मित्रांनो 9वी 10वीसाठी. या 9वी 10वीसाठी असल्यामुळे मित्रांनो त्या ठिकाणी तुम्हाला TET किंवा CTET आलं आवश्यकता नाही मित्रांनो. त्या ठिकाणी बघा, इथं सब्जेक्टसुद्धा दिले इंग्रजी की आणि शारीरिक शिक्षण, पदाची संख्या 1 आहे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, शिक्षण सेवकाचं पद आहे, BA किंवा MA B.Ed लागतं मित्रांनो 9वी ते 10वीकरिता. विषय बघा मराठी आणि पदाची संख्या 1 आहे. तरी इच्छुक व पात्र उमेदवारांनी अर्ज व शैक्षणिक प्रमाणपत्रासह मूळ व सत्यप्रतीसह शुक्रवारी 4 जुलै 2025 रोजी सकाळी ठीक तुम्हाला 10 वाजता संतोष भीमराव पाटील महाविद्यालय, मंदूप, तालुका दक्षिण सोलापूर येथे तुम्हाला उपस्थित राहायचं मित्रांनो. स्वखर्चाने, त्यामध्ये तुम्हाला कोणत्याच गाडी जे गाडी भाडं असणार ते दिल्या जाणार नाही मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच त्या ठिकाणी अप्लाय करा मित्रांनो, चांगली अपॉर्च्युनिटी. त्याच्यानंतर नेक्स्ट जाहिरात बघा मित्रांनो, 100% अशी अनुदानित शाळा आहे मित्रांनो. श्री नाथ नंगे महाराज शिक्षण संस्था, खेडा, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिमची जाहिरात आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शाळा आहे मित्रांनो. त्यानंतर बघा, माध्यमिक शिक्षण सेवकाचं आहे मित्रांनो, BA B.Ed आणि BA B.Ed, समाजशास्त्र आणि इंग्रजी यासाठी 2 पद आहे मित्रांनो. बघा, 2 पदाची जाहिरात आहे, संवर्ग खुल्या वर्गासाठी मित्रांनो. आणि जे वेतन असणार मित्रांनो ते शासनाच्या नियमानुसार राहील मित्रांनो. बघा, वरील पदाकरता गरजू व इच्छुक उमेदवारांनी आवश्यक त्या मूळ कागदपत्रासह झेरॉक्स प्रतीसह स्वखर्चाने दिनांक 3 जुलै 2025ला रोज गुरुवारला सकाळी ठीक तुम्हाला 11 ते 3 यावेळेत राजगीत पाटील विद्यालय, महानता, बार्शी टाकळी, जिल्हा अकोला या ठिकाणी तुम्हाला हजर राहायचं मित्रांनो. तर एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी अप्लाय करा मित्रांनो.
एक चांगली तुमच्यासाठी अपॉर्च्युनिटी मित्रांनो. त्याच्यानंतर नेक्स्ट जाहिरात आहे बघा, शहीद अब्दुल हमीद बहुउद्देशीय संस्था मेहकरची मित्रांनो. रजिस्टर नंबरसुद्धा देईल. तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा आहे मित्रांनो. शासनाकडून अल्पसंख्याक दर्जा प्राप्त संस्थाद्वारा संचालित पीर मोहम्मद उर्दू हायस्कूल मेहकर, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा मित्रांनो. माध्यमिक विभागासाठी जाहिरात आहे मित्रांनो. बघा, सगळ्यात पहिले शिक्षण सेवकाचं एक पद आहे मित्रांनो खुल्या प्रवर्गासाठी. शैक्षणिक पात्रता दिली HSC, D.Ed आणि TET तुम्हाला अनिवार्य आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, नेक्स्ट पद आहे शिक्षण सेवकाचं एक पद आहे खुल्या वर्गासाठी, BA B.Ed लागतं मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला TET किंवा CTETची आवश्यकता नाही. माध्यम उर्दू माध्यम आहे मित्रांनो आणि तुमचं जे मानधन असणार ते शासनाच्या नियमानुसार राहील मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, पीर मोहम्मद उच्च माध्यमिक विद्यालय मेहकर, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा, उच्च माध्यमिकची पदे मित्रांनो. बघा, या ठिकाणी दिले दोन पदं दिलेले आहे खुल्या प्रवर्गासाठी मित्रांनो, उच्च माध्यमिक. त्यानंतर बघा, या ठिकाणी MA B.Ed दिले आहे का मित्रांनो, MA B.Ed. तर या ठिकाणी फक्त MA B.Edवर दिले. माध्यम बघू शकता उर्दू आणि मानधन शासनाच्या नियमानुसार राहील मित्रांनो. कनिष्ठ महाविद्यालयामध्ये जागा आहे मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. वरीलप्रमाणे पात्र व इच्छुक उमेदवारांनी मूळ शैक्षणिक व व्यावसायिक प्रमाणपत्रासह दिनांक 3 जुलै 2025 रोजी गुरुवारी ठीक सकाळी 11:30 वाजता पीर मोहम्मद उर्दू हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालय मेहकर, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा येथे स्वखर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. त्या ठिकाणी तुम्ही नक्कीच अप्लाय करा मित्रांनो. अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शाळा आहे मित्रांनो. तर बघा, एक आणखीन एक जाहिरात आहे मित्रांनो. श्री भगवंतराव कनिष्ठ महाविद्यालय गिरोली, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम, कला विभाग, 100% अनुदानित शाळा आहे मित्रांनो. पण मित्रांनो बघू शकता, शैक्षणिक वर्ष 25 ते 26 करता खालील काही पदे तासिका तत्वावर भरायचे मित्रांनो. तासिका तत्व दिले बघू शकता, इथं इंग्रजी दिले, उच्च माध्यमिक शिक्षण, त्याच्यामध्ये एक पद आहे मित्रांनो MA B.Ed इंग्लिशमध्ये लागतं. त्याच्यानंतर मराठी मित्रांनो एक पद आहे, MA B.Ed Marathi लागतं मित्रांनो. त्यानंतर राज्यशास्त्राचं पद आहे. त्याच्यानंतर बघा, समाजशास्त्राचं, अर्थशास्त्र, इतिहासाचं दिले. प्रत्येक काय मित्रांनो एक एक पद आहे. त्याच्यामध्ये MA B.Ed, MA B.Ed, MA B.Ed दिलेले आहे प्रत्येकी. उच्च माध्यमिक शिक्षक असल्यामुळे मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला MA B.Ed आवश्यक आहे मित्रांनो. इथं बघू शकता सब्जेक्टसुद्धा दिले आणि त्याची पात्रतासुद्धा दिलेली मित्रांनो, पदाची संख्यासुद्धा दिलेली बघू शकता.
त्यानंतर बघा, इच्छुक उमेदवारांनी सर्व मूळ व छायांकित शैक्षणिक कागदपत्रासह प्रति मुलाखतीकरिता स्वखर्चाने मंगळवारी तुम्हाला ठीक 1 जुलै 2025ला सकाळी 11 ते 4 यावेळेस श्री भगवंतराव विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, गिरोली, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम या ठिकाणी उपस्थित राहायचे मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, तुम्ही नक्कीच त्या ठिकाणी जाऊन तुम्ही मुलाखत देऊ शकता मित्रांनो. बस मित्रांनो, अशाच नवीन नवीन जाहिराती पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल मित्रांनो तर सबस्क्राईब नक्कीच करा मित्रांनो, कारण की तुमच्यापर्यंत आम्ही लागूच तेवढ्या जेवढ्या पण अल्पसंख्याक शाळेच्या जाहिराती मित्रांनो महाराष्ट्रामधल्या टोटल आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू मित्रांनो. आणि आपल्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा मित्रांनो. जेवढे आपल्या मित्रमंडळ असेल किंवा तुमचे काही बरेचसे काही ग्रुप असेल त्या ठिकाणी तुम्ही शेअर करा मित्रांनो, जेणेकरून तुमच्या मित्र किंवा मैत्रिणीचा सुद्धा या ठिकाणी फायदा होईल मित्रांनो. तर धन्यवाद.